बार्शीतील हॉटेल टुरिस्ट लॉजिंगवर पोलिसांचा छापा, तीन पीडित महिलांची मुक्तता, दोघे आरोपी अटकेत. बार्शी जामगाव रस्त्यावर असलेल्या हॉटेल टुरिस्ट लॉजिंगवर बेकायदेशीर कुंटणखाना चालविला जात असल्याची माहिती अथक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाला मिळाल्यानंतर पोलिसांनी छापा टाकून तीन महिलांची मुक्तता केली आहे. या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार अथक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाचे पोलीस निरीक्षक बजरंग साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने बार्शी जामगाव रस्त्यावर हॉटेल टुरिस्ट लॉजिंगवर छापा टाकला. कारवाईपूर्वी बनावट ग्राहक पाठवून बेकायदेशीर कारवायांची खात्री करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून हॉटेलवर अचानक छापा मारला. छाप्यादरम्यान पोलिसांनी तीन पीडित महिलांना वेश्या व्यवसायासाठी अडकवून ठेवलेले आढळले. हॉटेल चालक राजेंद्र भीमराव मराठे राहणार जामगाव, तालुका बार्शी व व्यवस्थापक संतोष मच्छिंद्र नलवडे राहणार तुळजापूर रोड, बार्शी हे महिलांकडून बळजबरीने वेश्या व्यवसाय करवून घेत होते. त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नाचा गैरवापर करून स्वतःच्या उपजीविकेचा स्रोत चालवला जात असल्याचे उघड झाले. महिला पोलीस फौजदार सविता कोकणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बार्शी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा अथक मानवी व्यापार प्रतिबंध कायदा एकोणीसशे छप्पन्न अंतर्गत कलम तीन, चार, पाच, सहा व भारतीय दंड विधानाच्या कलम एकशे त्रेचाळीस दोन, एकशे चव्वेचाळीस दोन, तीन, पाच प्रमाणे नोंदविण्यात आला आहे. आरोपी सध्या पोलीस कोठडीत असून तपास सुरू आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम येवलकर व पोलीस उपअधीक्षक मुख्यालय विजयालक्ष्मी कुरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपास पथकात पोलीस निरीक्षक बजरंग साळुंखे, पोलीस उपनिरीक्षक मोरे, काळे, महिला पोलीस फौजदार सविता कोकणे, पोलीस हवालदार वाकडे, जाधव, राठोड, वाळके व पोलीस शिपाई पाटील, बोंबिलवार यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या प्रकारामुळे बार्शी परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यांवर कठोर कारवाईचे संकेत दिले आहेत. अथक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाने यशस्वी कामगिरी करत तीन महिलांची मुक्तता करून आरोपींना गजाआड केले आहे.